नमस्कार रसिक श्रोते हो, आजच्या अभिवाचनामधील स्त्री व्यक्तिरेखा प्रसिद्ध हिंदुस्थानी शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायिका श्रीमती आशा खाडिलकर. वाचक स्वर सारंग चिंचणीकर. श्रीमती आशा खाडिलकर यांचा जन्म सांगली येथे 11 जानेवारी 1955 साली झाला. त्यांनी प्रारंभीचे सांगीतिक शिक्षण कैलासवासी श्री बाळकृष्ण बुवा मोहिते यांच्याकडे घेतले. लहान वयातच त्यांनी संगीत नाटकांमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली. अवघ्या 13व्या वर्षी त्यांनी आपल्या गायनाचा पहिला कार्यक्रम सादर केला. इसवी सन 1975मध्ये लग्नानंतर मुंबईत स्थायिक झाल्यावर आशाताईंनी ख्यातनाम गायिका माणिक वर्मा यांच्याकडे गायनाचे शिक्षण चालू ठेवले. पुढच्या काळात त्या ग्वाल्हेर घराण्याचे समर्थ गायक पंडित यशवंतबुवा जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली गायनकलेची आराधना करत होत्या. आशाताईंनी वेगवेगळ्या संगीत घराण्यांना आपल्या गायनात समाविष्ट करून आपले गाणे अधिकच कसदार बनवले. किराणा घराणं, ग्वाल्हेर घराणं आणि आग्रा घराणे यांच्या गायनशैलीची अनेक वैशिष्ट्ये आशाताईंच्या गायनात दिसून येतात. त्यांनी पंडित यशवंतबुवा जोशी, पंडिता पद्मावती शाळीग्राम, जितेंद्र अभिषेकी, वसंतराव देशपांडे अशा अनेक संगीताचार्यांचे मार्गदर्शन घेतले आहे. आशाताई पारंपरिक मराठी भावगीते, भजने व नाट्यगीतेही तितक्याच प्रभावीपणे सादर करतात. देशोदेशी त्यांचे कार्यक्रम होत असतात. आशाताईंनी संगीत दिग्दर्शन व संगीत रचनाही केले आहेत. तसेच अनेक बंदिशी रचले आहेत. संगीत आराधना व संगीत कविराज जयदेव यांसारख्या नव्या काळातील मराठी संगीतिकांचे त्यांनी संगीत दिग्दर्शन देखील केले आहे. जाहीर कार्यक्रमांच्या जोडीला आशाताईंनी वेगवेगळ्या संकल्पनांवर आधारित कार्यक्रम जसे होली रंगरंगीले, सावन रंग, ऋतुरंग, रचनाकार को प्रणाम इत्यादीही कार्यक्रम सादर केले आहेत. इसवी सन 1994 पासून आपले पती श्री माधव खाडिलकर यांच्या सहयोगाने आशाताईंनी ठाणे, मुंबई येथे उत्तुंग सांस्कृतिक परिवार नामक सांस्कृतिक संस्था सुरू केली असून तिचा उद्देश संगीत, नृत्य, नाट्य व साहित्य विश्वातील नव्या दमाच्या प्रतिभेला आपली कला सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा आहे. ह्या क्षेत्रात लक्षणीय कामगिरी करणाऱ्यांसाठी ही संस्था उत्तुंग पुरस्कार देखील जाहीर करते. आशाताईंना मिळालेले सन्मान: महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागातर्फे उपशास्त्रीय संगीतातील योगदानाबद्दल पुरस्कार, सह्याद्री मराठी दूरदर्शन वाहिनीतर्फे स्वररत्न पुरस्कार, माणिक वर्मा पुरस्कार, पंडित कुमार गंधर्व पुरस्कार, कैलासवासी श्रीमती हिराबाई बडोदेकर यांच्या हस्ते नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार, महाराष्ट्र शासनातर्फे मराठी नाट्यविश्वातील सर्वोत्कृष्ट संगीत रचनाकार पुरस्कार, जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र शासनातर्फे सन्मान आणि सांगीतिक क्षेत्रातील 49 पूर्ण वर्ष केल्याबद्दल पुण्यातील सांस्कृतिक कला अकादमीकडून सत्कार सन जानेवारी 2017 साली. अशा ख्यातनाम शास्त्रीय, उपशास्त्रीय, नाट्यगीत व भक्तिगीत गायिका श्रीमती आशाताई खाडिलकर यांना shabdachhanda creations साष्टांग प्रणाम. धन्यवाद.